काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांकडून करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे उपाध्यक्ष नंदकुमार मोरे यांच्या वतीनं हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम काल सायंकाळी ठाण्यात पार पडला. ठाण्यातील कोटनाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सुरू आहे. या आंदोलनस्थळी बुधवारी पहलगाम येथील भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी उपोषणार्थ बसलेल्या पूज्य गौतमरत्न महाथेरो यांच्या उपस्थितीत काश्मीरमधील मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी असंख्य भंतेगण, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे उपाध्यक्ष नंदकुमार मोरे, शंकर जमदाडे, अनिल कुरणे, अर्जुन काटे, संतोष सोनावणे, प्रमोद नंदेश्वर, निलेश गायकवाड, जया रिझवान, शिल्पा सोनवणे, सोनाली गायकवाड, विमल शरणागत, शांता नवले, आबासाहेब चासकर, विनीत मोरे, शुभम सोनवणे आणि नूतन गवांदे आदी पदाधिकारीही उपस्थित होते.
भंतेजींच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी असंख्य लोक बोधगया मुक्ती आंदोलनात सहभागी झालेले आहेत. आज भंतेजींच्या परवानगीने हे कार्यक्रम चालू आहेत. भंतेजींच्या प्रमुख उपस्थितीत आज हा पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आणि मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे.